आम्ही पाहतोय कारण आज सतारा सतरा तारीख नंतर आज चौथा दिवस आहे आणि सगळ्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे आणि पीस आहे आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती कर्फ्यू मध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतोय की काय पुढचा आपला निर्णय झाला पाहिजे घेतला पाहिजे आमची मीटिंग झालेली आज मॅच पण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळ्या लावला होता आणि संपूर्ण दिवस अव्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढेही आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहेत ते शांत राहिले पाहिजे किती एफ आय आर झालेले आतापर्यंत तेरा एफ आय आर झालेले ज्याच्या चार जे सायबरची आहे आणि ते सायबर मध्ये अजून जे निष्पण होते लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे तसेच आता जवळपास पुढे लोक अरेस्ट झालेले पुढे आज किती झालेले आहे ते आकडा आता थोड्या वेळानंतर आम्हाला मिळेल ते आम्ही पाहतो कारण वेगवेगळे पोलीस स्टेशन मध्ये तेरा एफ आय आर आहे ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो ते आता तेच आम्ही पाहतोय आमचे सगळे अधिकारी पण मध्ये आहे आता रमजानचा महिना चालू आहे आणि इतर सगळे सण पण समोर आहे तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बदत परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून टेन्स आहे किंवा काय होण्याची शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे परंतु जर वाटलं की शांतता आहे कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून तेढ निर्माण करणार नाही व आपण तसं निर्णय घेऊ सर्च ऑपरेशन आहे अजून चालू आहे आणि जे लोक इन्व्हॉल्व्ह होते ही अपन ही है सर ये घटना को पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है रोहिंगा के साथ में जोड़ा जा रहा है तो इस घटना का मेन सत्य क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी देखिए मैं एज ए पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ इन्वेस्टिगेशन में जो भी चीजें सामने आ रही है हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे हैं का कोई का कोई कोई रोल है है टीम आने वाली उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा सर, सर हिंदी में बता दें कितने अरेस्ट में अभी तक जो है तेरह एफआईआर दाखिल हुए हैं और उसमें सौ से ज्यादा लोग अभी एक्यूज जो हैं, उनके ऊपर उनको ताबे में लिया गया है